गेला. तेरा चौदा पंधरा आणि सोळा वाले आपण गाड्या झुपून सज्ज राहा. आणि सोळा पाहून नंतर सतरा अठरा एकोणीस वीस गाड्या सुटल्या. नऊ सुटला. एक वरती सासपडे शिवडेकर, दोन वरती उमरा जिंगनोळेकर, तीन वरती ओझरडेकर, चार वरती कडेपूरकर, पाच वरती भाटमरळीकर गवडीकर आणि सहा वरती निगडीकरांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लढत झाली. अलीकडे होते ओझरडेकर, पलीकडे होते कडेपूरकर. दहा सोडा, दहा लावून घ्या, मेंबर निकाल घ्या. गड क्रमांक नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. नऊ मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी विराज विजय माने ओझर्डे अ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.